जय देव जय देव जय मंगल मूर्ती, श्री मंगल मूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव.
ते आपण पाहता Lokseva Live बातमीपत्र गोष्ट माझ्या बाप्पाची. या कार्यक्रमानिमित्त आज आपण मलाडमध्ये आलेलो आहोत मोरे कुटुंबियांना भेट देण्यासाठी. गेली 20 वर्ष न चुकता अतिरिक्त म्हणजे संपूर्ण कुटुंब सहपरिवार हा गणेशोत्सव साजरा करतो. आपण त्यांच्याकडनं जाणून घेणार की गोष्ट माझ्या बाप्पाची, बाप्पाची स्थापना कशी झाली. आपण भेटूया मोरे कुटुंबीय यांना. आपण मोरे कुटुंबियाचे जे कुटुंब प्रमुख आहेत आपण त्यांच्याशी गप्पा मारणार की ह्या गणपती बाप्पाच्या पाठीमागची काय रंजक गोष्ट आहे. काका नमस्कार, आपलं लोकसेवा बातमीपत्राच्या व्यासपीठावरती आपलं हार्दिक स्वागत. तुम्ही कुटुंब प्रमुख आहात ह्या घराचे. गेली 20 वर्ष तुम्ही गणेशाची अतोनात तुम्ही व्यवस्थित अगदी गणपतीची स्थापना केली जाते. काय त्याच्या पाठीमागे तुमच्या मनातून काय कुठली एक रंजक गोष्ट आहे ती जरा आम्हाला सांगा.
आज आम्ही गणपती साजरा करायचा म्हणजे आमचं कुटुंब एकत्र यावं आणि ते कुटुंब संगती राहावं हे आमच्या अपेक्षा होत्या. कारण आम्ही सगळे आमच्या म्हणजे घरामध्ये कधी गणपती आणला नव्हता, पण आम्ही साजरा करायला चाललो. आम्ही पहिले सार्वजनिक गणपतीमध्ये मी खाली राहत होतो, तिथे आपण इच्छा होती आणि तिथे मी मूर्ती द्यायचा हर वर्षी. पण आपल्याला असं वाटलं होतं की आपलं स्वतःचं घर होईल तेव्हा कुटुंबाच्या तर्फेने आपण गणपती साजरा करू आणि आपलं तो घरात.
नमस्कार रुपेश, लोकसेवा बातमीपत्रामध्ये तुझं हार्दिक स्वागत आहे. गेली 20 वर्ष संपूर्ण कुटुंब, मोरे कुटुंब तुम्ही गणेश उत्सव साजरा करतो आणि विशेषतः म्हणजे तुझं पाठीमागचं जे डेकोरेशन असतं घरातलं घरगुती डेकोरेशन, याचं खूप कौतुक केलं जातं. काय सांगशील नक्की तुझ्या बाप्पांची गोष्ट काय, बाप्पाची स्थापना कशी काय झाली?
ॲक्च्युली बाप्पाची स्थापना ही आमच्या वडिलांची इच्छा होती. वडिलांचं म्हणणं होतं की आपण सहकुटुंब एकत्र यावं म्हणून त्यांनी हा गणपती उत्सव हा चालू केला आमच्या घरात. ह्याच्या गणपती उत्सवामुळे आम्ही सहकुटुंब पूर्ण म्हणजे 5 काका म्हणा, आमचे 5 काकांचे आम्ही 10 जण मुलं आहोत. आम्ही सर्व सहकुटुंब आम्ही हा एकत्र येतो आणि हा उत्सव आम्ही साजरा एक मनोभावाने करतो आणि खूप आनंदात आम्ही असा हा साजरा करतो.
साधारणपणे तुमचा बाप्पा किती दिवस असतो इथे?
आम्ही ॲक्च्युली असं साधारण लास्ट अनंत चतुर्थीपर्यंत आम्ही हा उत्सव साजरा करतो. कारण वडिलांचं म्हणणं होतं की आपण 5 आणि 6 दिवसाचं कशाला, बाप्पा येत आहेत तर त्यांना आपण अनंत चतुर्थीपर्यंत ठेवू आणि उत्सव साजरा करूया आपण, त्यांची सेवा तेवढी आपल्याला करायला मिळतेच. त्याप्रमाणे मी अनंत चतुर्थीपर्यंत गणपती हा साजरा करतो.
नाही, नक्कीच तुझ्या गणरायाच्या बाप्पाचं जेव्हा देखाव्याचं कौतुक केलं जातं, ह्या देखाव्याच्या पाठीमागे खूप मेहनत असते. किती महिन्याचे किती दिवस रात्र गाजवले जाते, तुझे मित्रमंडळी यासोबत असतात, त्याबद्दल आम्हाला काय सांगशील?
ॲक्च्युली मित्रमंडळी खूप खूप म्हणजे नेहमी त्यांचं असं असतं की नाही रुपेश, आपण काहीतरी आपण करूया, सजावट अशी करूया. आणि ॲक्च्युली गेले 2 वर्षापासून आम्हाला सेकंड प्राईज कुठून ना कुठून तरी मिळतच आहे बाप्पाच्या कृपेने. यावर्षी पण आम्ही लास्ट मुमेंटला ठरवलं की आपण हे नारळाची माळ अशी बनवूया आणि ठरवलं आणि हे हार्डली आम्ही 5-6 दिवसामध्ये बनवून आम्ही हा साजरा मीन्स सजावट केली आम्ही. कारण मित्रांची एक मेहनत असते आणि त्यांचं असतं की नाही आपण बनवूया, इच्छापासून बनवतात ते लोक नेहमी.
आणि नक्कीच विशेषतः म्हणजे आपल्या प्रेक्षकांना मी सांगू शकतो, रुपेशची आता एक राजकीय वाटचाल पण आहे, एका पक्षाशी तो निगडीत आहे. मी त्याच्याबद्दलही थोडंसं जाणून घ्यायला आवडेल की नक्की आता कुठल्या पक्षाशी निगडीत आणि त्याच्याबद्दल थोडं सांगशील आम्हाला.
मी आता सध्या तर महाराष्ट्र नवनिर्माण विद्यार्थी सेनेमध्ये उपविभाग सचिव आता पद आहे. त्याच्यामध्ये आम्ही विद्यार्थ्यांसाठी आम्ही नेहमी काम करीत असतो. त्यांना ॲडमिशन म्हणा, काही कुठल्या प्रकारची तक्रार असेल त्यामध्ये शाळेपर्यंत आम्ही पोहोचतो आणि ते जाणून घेऊन आम्ही त्यांच्या त्या तक्रार सोडवतो.
नाही, नक्कीच मनसे राज ठाकरे यांच्या विचाराने चालणारी ही तरुण पिढी आणि त्यांच्या गणरायाच्या अगदी सहकुटुंब सहपरिवार, तुम्ही बघू शकता की त्यांच्या कुटुंबामध्ये माणसं किती आहेत. गेली 20 वर्ष अतोरक्त आणि मेहनत करून हा गणराय इथे साजरा केला जातो. नक्कीच हे मोरे कुटुंबियाच्या पाठीमागे ही गणरायाची ताकद सुद्धा आहे आणि त्याची राजकीय वाटचाली सुखाची व्हावी हीच आमच्या लोकसेवा बातमीपत्रातर्फे हार्दिक शुभेच्छा.